अभ्यास चांगला होता, परंतु फिजिकलनं साथ दिली नाही. पाय फ्रॅक्चर 2022ला पाय फ्रॅक्चर गेल्या वेळेसच भरतीला.
नाही का तसलं नाही करू नका मला. काय कारण?
नाही, कुणी 2 तास करतंय, कुणी 4 तास करतंय, कुणी 8 तास करतंय. समजा जितका आहे, जेवढा वेळ देतात, जितका वेळ देतात ना तितका तुमचा माइंड प्रोग्रेस होतो.
ज्यांच्या वेळेनुसार.
बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, तुम्ही जसं जसं वेळ देताल तसं तसं तुम्हाला ऑटोमॅटिक त्या कल्पना आठवत जाते. म्हणजे अभ्यासाचं तसं आहे. समजा तुम्ही जर एखादं गणित सोडवायला बसलो, तुम्हाला ऑटोमॅटिक ते गणित आठवते. फक्त प्रॅक्टिस महत्वाची, त्याला वेळ देणं महत्वाचं आहे. 2 तास, 3 तास, 4 तासांनी काहीच होत नाही. 8 तासाशिवाय कमी केल्यावर अभ्यास काहीच होत नाही. पूर्ण 24 तास तुम्हाला झोकून द्यावं लागेल, त्यावेळेस सक्सेस मिळते समजा. परंतु टाइमपास केला किंवा काय केलं तर शक्यतो तर नाही समजा, 99% तर नाही. काय म्हणतो शिवराज सर, खरं आहे की? 24 तास झोपावं लागेल ना आपल्याला.
तुम्ही तुमच्या कामावर प्रेम पाहिजे, तुम्ही तो काम एकदम मनातून करायला पाहिजे.
हा, आणि हे 24 तास 24 तास झोकून द्यावं लागेल आपल्याला.
ज्यावेळेस तुम्ही चिंतन करता, झोपता, त्यावेळेस तुम्हाला सगळं तेच आठवत राहायला पाहिजे, त्यावेळेस त्या गोष्टी साथ येतात.
म्हणजे समजा जसं आपण एखादा आपण काम करलो तर त्याला कसं म्हणून करतो, तर हे तसंच झालं पाहिजे.
कोण अभ्यास करते एवढं?
सकाळी ग्राउंड दिवसभर अभ्यास, सकाळी ग्राउंड दिवसभर अभ्यास, काय नाही, पाहुणे नाही, रावळे नाही, काय नाही, काय नाही, कुणी विचारलं नाही आतापर्यंत, काहीच नाही, कुणाचा काहीच संबंध नव्हता.
लागल्यानंतर पाहुणे रावळे बरे का मित्र वगैरे सगळे बनत असतात, सुखामध्ये सगळे साथ देत असतात.
हा, बस सगळे सगळे झाले. हा
दुःखामध्ये नाव ठेवणारे भरपूर आपलेच पालक, आपलेच नातेवाईक असतात. त्यामुळे नाही का
सर, घरच्यांना, आई वडिलांना, बायकोनं कधी नाव ठेवलं नाही माहितीये का? पण पाहुणे म्हणतो यार कवर करणार आहेस तुझं पोरगा आता पहिलीला जात आहे, तुझ्या लग्नाला 5 वर्ष झाले, घरचे कधीच म्हणले नाहीत, परंतु बाहेरचे टोकणारे भरपूर.
काय ठेवा वडील आणि मुलाचे इन्सिडेंट सांगतो.
हा.
गेल्या वर्षी जी आपली प्रो कबड्डी झाली का, बाप आणि मुलगा एका टीम मध्ये खेळले. बाप आणि मुलगा एका टीम मध्ये खेळले. पण संघर्ष असं काही नाही की वय वाढलं म्हणजे काही नाही. हा, तुमची स्टेज येते, शेवटच्या स्टेजला लागणं, पुढच्या स्टेजला लागणं आपल्या हातात आहे. त्याच्यानंतर मी सचिन फड आपला कोल्हापूर, हा त्याच्याबरोबर सत्कार होत असताना त्याचे काही 2-3 वाक्य पडले की गेल्या वर्षी त्यांनी हे
एक जण लागला आर्मीमध्ये. मग मी हाईटच बसली नव्हती. मी पळायचं, पुन्हा पोलीस भरती निघाली. पोलीस भरती निघाली की अकोल्याला मी 92चं ग्राउंड मारलं 100 पैकी. काय म्हणलं म्हणजे जिल्ह्यालाच माझे 6 नंबर नाव होतं असं ओपन मध्ये होतं. रिटर्नला मला 39 मार्क आले. 132 टोटल जातं माझे. 132 टोटल जातं, 182 वर रिटर्न हे लागलं होतं. तेव्हा हां, 142 आपलं 32 वर टोटल लागलं होतं सगळं.
182.
माझं टोटल जात होतं. हां, सुरुवात केलं.
सुरुवात केली तिथून फरक सांगा.
हां, सुरुवात केली तिथून. पुन्हा तिथून मग चालू ठेवलं. पुन्हा लातूरला गेलो आम्ही. लातूरला गेलो, फाउंडेशन केलं, 6 महिने फाउंडेशन केलं कर्मवीरला. तिथून काय म्हणलं गावाकडं आलो. गावाकडं आलो, परिस्थिती नव्हती तिकडे राहायची. गावाकडं आलो, तिथून मग येणं जाणं अपडाऊन करायचं. IAS रिडिंगला परळीत एक बी रिडिंग नाही की मी गेलो नाही त्या रिडिंगला परळीतला. मग तिथून सगळं हे झालं की 2000 गेल्या वर्षी 2000 बघा पहिल्यांदा रिटर्न होती तेव्हा मला 75 मार्क आले नागपूर शहरला. नागपूर शहरला 75 मार्क आले की तिथून पुढे ग्राउंडला 45 मार्क आले. तिथं बी कटलो मी त्या त्याही वर्षी. मग कोरोना लागला 2 वर्षे. 2 वर्ष कोरोना लागला की कोरोनामध्ये तर काय प्रत्येकाचं जीवन असं हेच होतं सगळं कोरोनामध्ये. मग तिथून 2 वर्ष तिथं गेले. तिथं गेले की मग भरती निघाली आता तो 18,000ची आपली गेल्या वेळेस भरती निघाली की तिथून मग आम्ही माझ्यासोबतचे एक दुसरा पार्टनर होता ऋषिकेश मुंडे म्हणून. आम्ही दोघांनी म्हणजे अशी तयारी केली गावामध्ये. आम्ही दोघंच तयारी करत होतो असे की असं मित्र असे दोघं होतो की असं म्हणजे गाव अलग होतं ना, आम्ही दोघंच अलग होतो.
पूर्ण वेळ येणार देणार
पूर्ण वेळ देणार भरतीला. आता गावामध्ये आमच्या बी असे बी आहेत.
पूर्ण वेळ देणार. आता बी 50-60 पोरं आता.
हां, गावामध्ये असे लोक आहेत, 50-60 पोरं आहेत, पण त्याला आज 57 मार्क 60 मार्क असे रिटर्न आलेले आहेत. मग ते तेव्हापासून जे आम्ही राहिला होतो ह्याच्यामध्ये ते गेल्या वर्षी लागला. मग मी राहिलो वेटिंगला गोंदियाला गेल्या वर्षी. तिथून पुढे मुंबईला मी बसलो.
हा त्याचे मनोगत सत्कार होत असताना त्याचे काही 2-3 वाक्य पडले की गेल्या वर्षी त्यांनी हे खेडेगाव त्यांनी गाजवलेले आहेत. हा त्या क्षेत्रातून एवढं गाबाड कष्ट करून पुन्हा या क्षेत्राकडे आले. कारण म्हणतात पहिलवानाचं दिमाग गुडघ्यात असतंय, पण नाही, पण नाही का एवढ्या एका सेकंदामध्ये एवढे दिमाग पाहिजे तुम्ही लक्षात घ्या. बरे का?
एक जण लागला आर्मीमध्ये. मग मी हाईटच बसली नव्हती. मी पळायचं. पुन्हा पोलीस भरती निघाली. पोलीस भरती निघाली की अकोल्याला मी 92चं ग्राउंड मारलं 100 पैकी. काय म्हणलं म्हणजे जिल्ह्यालाच माझे 6 नंबर नाव होतं ओपनमध्ये बसलो होतो. रिटर्नला मला 39 मार्क आले. 132 टोटल जातं माझे. 132 टोटल जातं, 182 वर रिटर्न हे लागलो तेव्हा. हां, 142 आपलं 32 वर टोटल लागलं होतं सगळं माझं टोटल जात होतं. हां, सुरुवात केलं. हां, सुरुवात केली तिथून. पुन्हा तिथून मग चालू ठेवलं. पुन्हा लातूरला गेलो आम्ही. लातूरला गेलो, फाउंडेशन केलं, 6 महिने फाउंडेशन केलं कर्मवीरला. तिथून काय म्हणलं गावाकडं आलो. गावाकडं आलो, परिस्थिती नव्हती तिकडे राहायची. गावाकडं आलो, तिथून मग येणं जाणं अपडाऊन करायचं. IAS रिडिंगला परळीत एक बी रिडिंग नाही की मी एक रिडिंग नाही त्या रिडिंगला परळीतला. मग तिथून सगळं हे झालं की 2000 गेल्या वर्षी 2000 बघा पहिल्यांदा रिटर्न होती तेव्हा मला 75 मार्क आले नागपूर शहरला. नागपूर शहरला 75 मार्क आले की तिथून पुढे ग्राउंडला 45 मार्क आले. तिथं बी कटलो मी त्या त्याही वर्षी. मग कोरोना लागला 2 वर्षे. 2 वर्ष कोरोना लागला की कोरोनामध्ये तर काय प्रत्येकाचं जीवन असं हेच होतं सगळं कोरोनामध्ये. मग तिथून 2 वर्ष तिथं गेले. तिथं गेले की मग भरती निघाली आता तो 18,000ची आपली गेल्या वेळेस भरती निघाली की तिथून मग आम्ही माझ्यासोबतचे एक दुसरा पार्टनर होता ऋषिकेश मुंडे म्हणून. आम्ही दोघांनी म्हणजे अशी तयारी केली गावामध्ये. आम्ही दोघंच तयारी करत होतो असे की असं मित्र असे दोघं होतो की असं म्हणजे गाव अलग होतं ना, आम्ही दोघंच अलग होतो.
वेळ देणार आहे
पूर्ण वेळ देणार भरतीला. आता गावामध्ये आमच्या बी असे बी आहेत.
पूर्ण वेळ द्या. आता बी 50 50-60 पोरं आता.
हां, गावामध्ये असे लोक आहेत, 50-60 पोरं आहेत, पण त्याला आज 57 मार्क, 60 मार्क असे रिटर्न आलेले आहेत. मग ते तेव्हापासून जे आम्ही राहिला होत्या ह्याच्यामध्ये, ते गेल्या वर्षी लागला. मग मी राहिलो वेटिंगला गोंदियाला गेल्या वर्षी. तिथून पुढे मुंबईला मी बसलो. लगेच बोलीन आलं की मग MSFचं बोलून आलं. तिथून पुढे मग भरती निघाली लगेच. भरती निघाली ते म्हणलं तिकडे जाऊ दे आता, भरतीला बघावं आपण. इथं मग भरतीला बघितलं आणि यंदा सक्सेस झालो.
वाव.
माझं असं एक ग्राउंड निघत होतं, पण एक प्लॅटफॉर्म नव्हता.
हा उद्या जोश.
काय प्लॅटफॉर्म नव्हता इथं. इथं सरपशी आलो. सगळ्यात जास्त फायदा झाला असेल तर मला सरचा पेपरचा. काय आता ग्राउंड तर आहे का, मी ग्राउंड तर का असा बी करत होतो.
तेच उल्लेख करायचा.
आणि इथंही माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे, ग्राउंड 1600ला पळत होतो.
जीव लावून कर.
आणि एक दिवशी बी असं नाही की मी ज्या दिवशी मी परळ आलोय त्या दिवशी ग्राउंड केलं नाही परळ येऊन.
आपले काही पोरं काय करते समजा
म्हणजे आपल्या इमानदारीने
हा, इथं काय करते तर
पेपर बुडवते
करायला पाहिजे 100%.
इमानदारी नाही करते तर.
हा,
आणि इथं काय करते, काही जण पेपरला येत नाही तर.
काही पोरं भरपूर येतात, उशिरा मुद्दाम येतात, असं नाही करायचं.
पेपरला येते, पेपरला यायला पाहिजे.
हा, काय कमी मार्क आले काही बी होतं, तसं काही नसते.
पेपरला आल्यावर आपल्या लक्षात येते. हा,
कमी मार्क आले मग काय आला जाईल.
नाही नाही, आपल्या लक्षात येते ना, काय येत नाही आपल्याला.
मला विशेष असं उल्लेख करावं वाटेल की तुम्ही पेपरला जास्तीत जास्त सरावाले.
हा
गेल्या दोन वर्षापासून आपण जे मेरिट बघालो का बघितलं, त्याच्यात आपले 80% पोरं आपले लेखीच्या सरावातले पोरं पेपरमधले किती कमी जास्त पडू द्या,
हो. आता या बा किशोर आम्ही आहे का आता बाळू भाऊ, या घंट्याच्या मध्ये कसला पेपर असला सोडी जाऊ आम्ही. घंट्याच्या मध्ये 50 मिनिटात सोडित पेपर, कसला पेपर.
त्यांनी डेअरिंग वाढत जाते. तुम्हाला चुका तुम्हाला कळून येतात.
का तर माहिती का, जेवढा सरपासून अनुभव आला पेपरला सोडवाय तेवढा मग त्या पेपरमुळे का काल बी मी हाला नागपूरला बी 90 मार्क रिटर्न मारली, 90 नागपूर शहरला.
नागपूर तिथे जिल्हा पोलीसला 100% होण्याचं काम येते आणि बिफोर इकडं.
हा, आणि कोल्हापूरला 91 मार्काची रिटर्न आहे. नागपूरला तरी मी नागिन सोबत होतो.
काय?
नाही, नागिन.